आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मित्रांनो, आपण पाहत असलेली पंढरपूर नगरी हे फक्त आत्ता इथं उपस्थित असलेल्या वारकऱ्यांचीच नाही, तर या ब्रह्मांड नायक पांडुरंगाच्या सर्व सजीव भक्तांची नगरी आहे. पंढरपूरचं हे वैभव म्हणजे पंढरपूरचं पांडुरंगाचं मंदिर आहे. भक्त पुंडलिकासाठी कलियुगामध्ये श्रीकृष्ण परमात्मा पंढरपूरमध्ये आले आणि अशा पंढरपूर नगरीमध्ये पांडुरंगाने जवळपास 28 युग विठ्ठलाच्या रूपामध्ये राहून सर्व भक्तांना दर्शन देण्यासाठी इथं आपली मान ठोकलेली आहे. आता सध्या माननीय मुख्यमंत्री पांडुरंगाच्या पूजेचा संकल्प करत आहेत. सर्व पुजारी माननीय मुख्यमंत्र्यांना पांडुरंगाच्या पूजेचा संकल्प सांगण्यात येत आहे. पंढरपूर हे पांडुरंगामुळे निर्माण झालं याची एक आख्यायिका अशी आहे. पांडुरंगपूर ते पंढरपूर असा हा पंढरपूरचा प्रवास आहे. पंढरपूर हे मुळातच शैव संप्रदायाचं ठिकाण होतं. मुळात इथं विष्णूच्या मंदिरांच्या आधीसुद्धा अनेक ठिकाणी शैव मंदिरं आहेत. आपण बघितलं असेल तर कुंडल तीर्थ, सोमतीर्थ असे अनेक तीर्थ पंढरपूरमध्ये प्रसिद्ध आहेत आणि अशा तीर्थांचं मिळून पंढरपूर हे निर्माण झालेलं आहे. अशा वेळेस श्रीकृष्ण परमात्मा आपल्या भक्तांच्या भेटीसाठी म्हणून पंढरपूरमध्ये आला. राही रखुमाबाई एकदा सत्यभामेनं जेव्हा श्रीकृष्णाच्या मांडीवर पाहतात तेव्हा त्या चिडून दिंडीरवनाकडं म्हणजे आजच्या पश्चिम महाराष्ट्राकडं प्रवास करतात आणि त्यांच्या शोधासाठी म्हणून परमात्मा पंढरपूरकडे धाव घेतात. असे भगवान पांडुरंग जेव्हा पंढरपूरच्या वेशीवर येतात तेव्हा त्यांना इथं समजतं की कलियुगामध्ये मात्या पित्याची सेवा करणारा भक्त पुंडलिक नावाचा एक मुनी इथं आहे की जो मात्या पित्याच्या सेवेमध्ये आपलं संपूर्ण आयुष्य व्यतीत करतो आहे. अशा या भक्त पुंडलिकाच्या भेटीसाठी म्हणून पहिल्यांदा पांडुरंगराय पंढरपूरमध्ये येतात. तेव्हा मात्या पित्याची सेवा करत असणारा पुंडलिक पांडुरंगरायांना आपली वीट जवळची देतो आणि त्या विटेवरती उभा राहण्यासाठी सांगतो आणि आज तक तो पांडुरंग त्याच विटेवरती उभा आहे. जवळपास युगे 28 हा पांडुरंग या विटेवरती उभा आहे. आपल्या जवळच्या सर्व सद्भक्तांना दर्शन देण्यासाठी भगवान पुंडलिकरायांच्या मुळ पांडुरंग आज पंढरपूर नगरीमध्ये गेले 28 युग उभा आहे.
पांडुरंगाचं हे रूप वर्णन करताना षडगुण ऐश्वर्य संपन्न रूपा अहो विठ्ठला श्री रमाकांता असं भागवतकारांनी सांगितलेलं आहे. आता माननीय मुख्यमंत्री संकल्प करत आहेत विठ्ठलाच्या पूजेचा. या विठ्ठलाच्या पूजेच्या संकल्पामध्ये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.